भक्ती ही आत्म्याची सुवर्णमाळ आहे, ज्यातील प्रत्येक मणी हा विश्वाचा तेजोमय कण आहे. आस्था म्हणजे त्या माळेला बांधणारी अदृश्य पण अटळ दोरी आहे. जशी नदी समुद्राच्या कुशीत विसावते, तशी भक्ती श्रद्धेच्या अथांग सागरात विलीन होते. ज्यांच्या अंतःकरणात भक्तीचा श्वास आहे आणि आस्थेची आस आहे, त्यांच्यासाठी संकट ही फक्त परीक्षेची पायरी ठरतात, दुःख ही केवळ सहनशक्तीची शिदोरी ठरतात आणि जीवन हा परमेश्वराशी संवाद साधणारा अखंड उत्सव ठरतो. भक्ती ही केवळ वंदना नसून ती आत्म्याला दिव्यतेकडे नेणारी एक शिडी आहे आणि आस्था हा त्या शिडीला आधार देणारा अढळ पाया आहे. ज्या मनात ही दोन्ही फुलं उमलतात, ते मन खऱ्याच अर्थानं देवालय बनते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला तर आज आपण पाहणार आहोत की आता पितृ पंधरवाडा तर चालू झालाच आहे. मग पितृ पंधरवाड्यात माणसाला पितृश्राद्ध म्हटलं ना, ते त्यांच्या लोकांच्या मनात अनेक प्रश्न पडतात. चला तर कोणते प्रश्न पडतात ते अगोदर पाहूया. पहिला प्रश्न, एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झाला असेल तर काय करावे, किंवा श्राद्ध तिथीला ग्रहण आले असेल तर काय करावे, श्राद्धाचे भोजन करावे की नाही? आणि जिथं प्रश्न आहे तिथं आमचं उत्तर आहे. चला तर पाहूया पहिला प्रश्न की एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झाला असेल तर काय करावे?
तर एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झालेला असतो, पण तरी त्यांचे वर वर्षश्राद्ध असते. ते अधिक मास ज्या महिन्यात असेल ना त्या महिन्यातच आपल्याला त्यांचं वर्षश्राद्ध हे करायचं असतं, त्या महिन्यातच करायचे. म्हणजे कसं, ज्येष्ठ महिन्यात, ज्येष्ठ मास आणि ज्येष्ठ अधिक मास असं येतो ना, मग ते ज्येष्ठ मासातच आपल्याला त्यांचे श्राद्ध हे करायचं असतं.
दुसरा प्रश्न, श्राद्ध तिथीला ग्रहण असेल तर काय करावे?
उत्तर असं आहे की ग्रहण काळात श्राद्ध येत असेल तर ग्रहण वेधाच्या काळात हिरण्यदान किंवा हिरण्यश्राद्ध तुम्ही अवश्य करा.
तिसरा प्रश्न, श्राद्धाचे भोजन करावे की नाही?
त्याचं उत्तर असं आहे की माता पिता जिवंत असताना किंवा तुमचे आईवडील जिवंत आहेत ना, तर इतर ठिकाणी तुम्ही श्राद्धाचे भोजन करायस काही हरकत नसते. त्यामुळं तुम्ही आला तुमच्या लक्षातच आले असेल की हे तीन प्रश्न तुम्हाला जर पडत असतील तर त्या प्रश्नाचे उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहेत. तर श्राद्धवेळी साधू संन्यासी योगी पुरुषांना भोजन दिल्यास पितर अधिक संतुष्ट होतात. अनेकांना श्राद्धाच्या वेळी गोत्र माहीत नसते, मग त्यांनी श्राद्ध करताना कश्यप गोत्राचा उच्चार करावा. अनेकांना पितरांची नावे माहीत नसतात किंवा वयोमानाने आठवत नसतात, मग अशा वेळी पुरुष पितरांसाठी देवाची नावं घ्यावीत व स्त्री पितरांसाठी नद्याची घा नावे तुम्ही घेऊ शकतात. गरुड पुराणातील बाराव्या अध्यायात सत्तर व एकाहत्तर क्रमांकाचा एक श्लोक आहे, तो असा आहे: तस्मात् पुत्रेण कर्तव्ये षोडशत्र यम भर्तुवा कुरुते पत्नी तस्या श्रेया हनुमंत तस्मेसिया. याचा अर्थ असा आहे की जिला संतान नाही किंवा जिने जिचे पती ह्यात नसतात त्यांनी स्वतः श्राद्ध केले तर चालते का? तर वडील ह्यात असताना पुत्राची आजोबा पणजोबा यांच्यासाठी तीर्थयात्रा करण्याची इच्छा असेल तर त्यासाठी त्यांनी पित्याची परवानगीही घ्यायची असते. पिताच्या परवानगीशिवाय त्यांनी श्राद्ध करू नये असं सुद्धा सांगितले जाते. तर तुम्हाला कळलं असेल की ज्यांचा ज्या स्त्रीला संतान नाही किंवा तिचे पती पण नाही तर तिने श्राद्ध केले तर चालते का? तर असं सांगितलं जातं की स्त्रियांनाही मातृगयाला जाऊन तुम्ही पिंडदान केले तर काही हरकत नाही असं सांगितलं जातं. परंतु एखाद्या पुत्राची इच्छा आहे की मला तीर्थश्राद्ध करायचं आहे तर त्यांनी आपल्या वडिलांची इच्छा अगोदर म्हणजे त्यांची परवानगी घ्यायची आणि त्यांनी परवानगी दिली तर तुम्ही ते श्राद्धही करू शकता. तर या तीन प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार होते. त्या तीन प्रश्नाची उत्तरं तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितलीच आहेत, ते करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आणि दुसरं म्हणजे पितृसेवा, पितरांसाठी कोणती सेवा असते? तर पितरांसाठी तुम्ही पाण्याने भरलेला एक कुंभदान कलश क असतो, तो दान करायचा असतो, अन्नदान करायचं असतं, तिळाचं दान तुम्हाला या पंधरा दिवसात करायचं असतं आणि दक्षिणेकडं आपल्याला एक दिवा हा पितरांच्या नावाने हा लावायचा असतो. त्यामुळे या सेवा तरी तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुमच्या पितरांना सद्गती नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.